श्री स्वामी चरित्र सारामृत नवमोध्याय. ओम श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुणी चित्ती, बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक, दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पे. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी, कैसी होईल स्वामी भेटी, ही चिंता उपजली चित्ती, मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊन गाठी शंकरराव सांगती गोष्टी, करोनी द्याल स्वामी भेटी, तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी, तरी आपणाक लागोनी द्रव्य काही देईल. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण, आनंदले तियेचे मन, म्हणे मी इतके करुण 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी, इतुके कार्य जरी करीसी, तरी 10,000 रुपयेसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती, बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीन. मग एके दिवसी येती बसले होते आनंदवृत्ती, शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष.
बाई स्वामीसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्वे कर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आपण कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी, ऐसे एकता वरदानी समर्थ तेथून उठले. चालले गावा बाहेरी, आले शेख नुऱ्याच्या दर्ग्यावरी, शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित, एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी. सेवे करी शंकररावासी, म्हणती लीला करुण ऐसी, चुकविले तुमच्या मरणासी, निश्चय मनासी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली स्वामीची स्वारी, शेख नुराच्या दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकररावे त्या दिवसी खाना दिधला फकीरासी, आणि शेख नुरासी दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राजाज्ञापित, बारीक वाटून निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे ओ औषध, तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाला स्वामी राजवैद्य, व्याधी पळे आपणाची. स्वामी वचनी धरुणी भाव, औषध घेती शंकरराव, तयासी आला अनुभव, 10 दिवस लोटले. प्रकृतीसी आराम पडला, राव गेले स्वनगराला, काही मास लोटते तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी, घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल 10 सहस्र, ऐसा केला निर्धार, त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती, गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुने गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशी या एकांत स्थानी राहणार नाही कोणी, ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली, मठ बांधावा त्या स्थळी, भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी.
सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची, कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लागेची पार, हरी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तिने साधती इही परत, जे झाले स्वामी किंकर विष्णू शंकर वंदती तया. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नवमाध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.